मागील अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 29 महापालिकांच्या प्रभाग रचनेच्या निवडणुकीचा प्रारूप तयार करण्याचे आदेश मंगळवारी जारी केलेत. याशिवाय नगरपालिका आणि नगरपंचायतच्या प्रभाग रचनेस स्वतंत्र आदेश देण्यात आले. त्यामुळे येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका होतील असा अंदाज आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी पूर्वीप्रमाणेच म्हणजे 227 वॉर्ड कायम ठेवण्यात आले आहेत. तर नाशिकसह अ ब क ड वर्ग महापालिका क्षेत्रात 4 सदस्य प्रभाग रचना तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार मुंबईसह अ, ब आणि क महापालिका क्षेत्रातील प्रभाग रचनेचे प्रारूप तयार करण्याची जबाबदारी संबंधित आयुक्तांवर, तर ड महानगरपालिकेतील प्रभाग रचनेची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली. या प्रभाग रचनेसाठी गुगल मॅपचा आधार घेण्यात येणार आहे. प्रभाग रचना करताना महापालिका क्षेत्राची माहिती असणारा अधिकारी, प्रभाग रचनेशी संबंधित नेमलेला अधिकारी, नगर रचनाकार, संगणक तज्ज्ञ यांनी महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचे आदेश देण्यात आले. महापालिका आयुक्तांनी प्रारूप प्रभाग तयार करून राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेस सादर करायचा आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयुक्तांकडून प्रभाग रचनेस मान्यता देण्यात येईल. ही मान्यता मिळाल्यानंतर महापालिका आयुक्तांकडून प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाईल. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.